मी ज्यावेळेस माझ्या मामाच्या गावी शिकायला गेलो ना, तर त्यावेळेस माझे मामा स्वर्गवासी दर्शन कांबळे, जे आता हयात नाहीत, तर त्यांनी जी अभ्यासाची गोडी लावली, सवय लावली, डिसिप्लिन लावली, बाहेर फिरण्यापासून वगैरे रोखलं, तर त्याच्यामुळं मला एक एक बेस तयार झाला अभ्यासाचा आणि मग मी अभ्यास करू लागलो. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन माझं पुण्यामध्ये येऊन मी गरवारे कॉलेजमधून ग्रॅज्युएशन केलं आहे. त्याच्यानंतर मॉडर्न कॉलेजमध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे आणि 2019 नंतर मी स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला. सर, टेक्निकल बॅकग्राऊंड एवढं स्ट्रॉंग नाही की मी कंपनीमध्ये चांगल्या प्रकारची नोकरी करू शकेल. तर मग मला माहिती होतं स्पर्धा परीक्षा म्हणजे MPSC किंवा UPSC करून आपण आपली परिस्थिती सुधारू शकतो किंवा एक चांगला दर्जा प्राप्त करू शकतो, अधिकारी होऊ शकतो. त्याच्यामुळे मी MPSC करण्याचा निर्णय घेतला. 2019ला मला वाटतंय 51 काहीतरी मार्क होते आणि दोन्ही मी प्रिलिममधल्या घालवलं. 21ची प्रिलिम माझं ग्राउंड झालं 23 फेब्रुवारीला आणि 26 फेब्रुवारीला प्रिलिम होती. म्हणजे 3 महिन्यामध्येच माझी, सॉरी, 3 दिवसामध्ये माझी प्रिलिम होती. तर त्याच्यामुळे मला तो ग्राउंड करत करत अभ्यासाचं जजमेंट करता आलं नाही सर. तर त्याच्यामुळे मी 20 आणि 21 सलग नापास झालो होतो प्रिलिम. मला माहिती आहे मी कसा आलोय, कुठून आलोय आणि आपल्यासाठी खूप मदती आहेत, खूप गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, बार्टी, सारथी, महाज्योती आहे, तर अशासारख्या भरपूर संस्था आहेत. जर आपली तीव्र इच्छाशक्ती असेल ना, तर आपण काही करू शकतो. त्या दिवशी निकाल लागला सर, त्यावेळेस पहिल्यांदा मी लिस्टमध्ये नाव चेक केलं आणि दोनदा चेक केलं. मोबाईल एरोप्लेन मोडवर होता आणि मला पप्पांनाच बोलायचं होतं पहिल्यांदा, कारण त्यांचा संघर्ष खूप मोठा आहे माझ्यापेक्षा. मग मी फोन केला आणि ते कुठं पाण्याला कुठं गेले होते. मग मी त्यांना बोललो, त्यांनी डबल तिबल प्रश्न विचारला, बाळा झालंय ना, खरं झालंय ना, झालाच का?
<laughs> हां.
मी हो म्हणलं. मग मला आईला फोन करायचा होता, पण आई शेताला गेली होती मजुरीसाठी, तर ते काही फोन होऊ शकला नाही, माझा कॉन्टॅक्टच झाला नाही.
हां. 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 हां.
मग ते घरी आल्यानंतरच कळलं.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या PSI podcast या कार्यक्रमात मी सागर सोनवणे तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याबरोबर आहेत psi Pankaj Rajkumar Kamble sir. Latur जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातून येतात. सरांचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. सरांचे वडील ड्रायव्हर आहे, आई शेतमजूर आहे. एक शेतमजुराचा पोरगा ते PSI इथपर्यंत त्यांचा प्रवास आपल्याला समजून घ्यायचा आहे. मी तुमचा जास्त वेळ न घेता सरांना विनंती करतो की त्यांनी आपला अल्पपरिचय करून द्यावा.
नमस्कार सर, माझं नाव पंकज राजकुमार कांबळे. मी लातूर जिल्ह्यातील धसवाडी गावचा आहे. माझं प्राथमिक शिक्षण माझ्या मूळ गावीच झालं, परंतु पुढच्या शिक्षणाची गावावरती सोय नव्हती, म्हणून मला माध्यमिक शिक्षणासाठी माझ्या मामाच्या गावी जावं लागलं. मला एक विशेष उल्लेख करायचा सर, मी ज्यावेळेस माझ्या मामाच्या गावी शिकायला गेलो ना, तर त्यावेळेस माझे मामा स्वर्गवासी दर्शन कांबळे, जे आता हयात नाहीत, तर त्यांनी जी अभ्यासाची गोडी लावली, सवय लावली, डिसिप्लिन लावली, बाहेर फिरण्यापासून वगैरे रोखलं, तर त्याच्यामुळं मला एक एक बेस तयार झाला अभ्यासाचा आणि मग मी अभ्यास करू लागलो. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन माझं पुण्यामध्ये येऊन मी गरवारे कॉलेजमधून ग्रॅज्युएशन केलं आहे. त्याच्यानंतर मॉडर्न कॉलेजमध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं आहे आणि 2019 नंतर मी स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला सर.
सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. लातूर सारख्या ग्रामीण भागातून येऊन तुम्ही हा निर्णय कधी घेतला की आपल्याला नोकरी न करता की स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आहे?
सर, 2019ला ज्यावेळेस माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं त्यावेळेस मला स्पर्धा करिअरविषयी, करिअरमध्ये काहीतरी करायचं होतं.
हम्म. हम्म.
जे इतर मुलांकडं ऑप्शन्स असतात, जसे की शेती, उद्योगधंदा किंवा काही नाही जमलं तर राजकारण वगैरे.
हम्म.
तर मला शेती नाही आहे, उद्योगधंद्याचं त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही, भांडवल नाही आहे आणि माझं टेक्निकल बॅकग्राऊंड एवढं स्ट्रॉंग नाही की मी कंपनीमध्ये चांगल्या प्रकारची नोकरी करू शकेल.
हम्म. हम्म. हम्म.
तर मग मला माहिती होतं स्पर्धा परीक्षा म्हणजे MPSC किंवा UPSC करून आपण आपली परिस्थिती सुधारू शकतो किंवा एक चांगला दर्जा प्राप्त करू शकतो, अधिकारी होऊ शकतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी MPSC करण्याचा निर्णय घेतला सर.
ओके. सर, पूर्व परीक्षेला किती मार्क होते तुम्हाला?
सर, मला 58.75 होते पूर्व परीक्षेला मार्क.
ठीक. सर, माझा एक त्याला जोडून एक प्रश्न आहे. आपल्या इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर बऱ्याच विद्यार्थ्यांचे असे प्रश्न असतात की सर, पूर्व परीक्षेची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, कारण की बऱ्याच लोकांचं ते पूर्व परीक्षेचा दरवाजाच उघडत नाही, आणि तुमची काय स्ट्रॅटेजी होती?
बरोबर आहे सर. स्पर्धा परीक्षेमध्ये ना पूर्व परीक्षा ही जास्त चॅलेंजिंग आणि अवघड मानली जाते, कारण इथं बसणारा क्राऊड मोठा आहे, जवळपास 3-4 लाख विद्यार्थी इथेच असतात. ठीक आहे. तर मला वाटतं सर, मी एक 4-5 सूत्र तयार केले स्पर्धा परीक्षेसाठी. म्हणजे मला वाटतं की ते जर जो खरंच प्रामाणिकपणे अभ्यास करतो एखादा मुलगा, जर त्यानं जर ते अप्लाय केलं तर पूर्व परीक्षा निघायला काही हरकत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सर पहिला म्हणजे की मिनिमम रेफरन्स बुक, म्हणजे प्रत्येक विषयाचं एक, किंवा तुम्हाला जर एकपेक्षा अधिक वाचायचं म्हणजे सिलेबस त्याच्यामधनं कव्हर होत नसेल तर इतर पुस्तकात तो संबंधित मुद्दा जो कव्हर होत नाही तर तेवढाच मुद्दा तुम्ही तिथून घ्या, पण तुम्ही पुस्तकं जास्त वापरू नका एकपेक्षा अधिक एका विषयासाठी. ठीक आहे, हा पहिला मुद्दा सर. दुसरा मुद्दा की multiple time revision, revision is the key. तुम्ही एकदा, दोनदा, तीनदा, म्हणजे आता आम्ही जे अधिकारी झालेलो असतो ना, तर कमीत कमी 40-50 वेळेस आमचे रिव्हिजन होऊन गेले असते ह्या 4-5 वर्षामध्ये. तिसरा मुद्दा सर महत्वाचं म्हणजे PYQ वरती होल्ड असणं, ही खूप गरजेची गोष्ट आहे. हे मी का सांगतोय महत्वाचं, 2019ला मला वाटतंय 51 काहीतरी मार्क होते आणि दोन्ही मी प्रिलिम मधल्या घालवल्या होत्या. तर मला ते PYQचं महत्त्व लक्षात आलं नव्हतं सर, आणि मग त्याच्यामुळे मी PYQ वरती काम केलं. मी PYQ वरती काम करा असं का म्हणतोय, कारण आपण जर बघितलं आता उदाहरणामध्ये आपण मूलभूत हक्क हा चॅप्टर जर बघितला राज्यघटनेतला, तर जवळपास 186 ते 190 असे काहीतरी आत्तापर्यंत प्रश्न विचारलेत मागच्या 10 वर्षात MPSCने. तर मला असं म्हणायचं की जे हे 10 वर्षाचे एवढे प्रश्न झाले 180 85 जे काय आहेत ते, तर त्याच्या बाहेर आणखी विचारायसारखं वगैरे काही राहिलंच नाही. म्हणजे जो कोण एक्झामिनर पेपर कंडक्ट करणार आहे, पेपर काढणार आहे, तर त्याला काय करायचं की तेच प्रश्न मॉडिफाय करून किंवा ऑप्शन चेंज करून किंवा थोडं डेप्थ जाऊन, म्हणजे आपल्याला तो एक बेस तयार करून देऊ शकते PYQ. आणि मला वाटते 10-12% प्रश्न तर ते प्रत्येक वर्षी पुढच्या पेपरला ते रिपीट पण होत असतात. त्याच्यामुळे PYQचं महत्त्व खूप आहे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट आहे प्रिलिमसाठी की तुम्ही जास्तीत जास्त पेपर सोडवले पाहिजेत, टेस्ट सिरीज म्हणा किंवा आयोगाचे म्हणा. आता माझा रूममेट सचिन काकडे प्रचंड हुशार आहे आणि खूप अभ्यास आहे सर, माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आहे त्याचा, पण त्याने क्वेश्चन पेपर सोडवले नाहीत. मी त्याला भरपूर सांगितले. आता क्वेश्चन पेपर सोडवण्याचे फायदे काय आहेत की तुम्हाला ॲक्च्युली पेपरमध्ये तुम्ही ब्लँक होत नाही अचानक पेपर आल्यानंतर. किंवा मग आता तोच मला तो सचिन काकडे जो माझा रूममेट होता तो काय म्हटला की पंकज भाऊ म्हणला मी पेपर सोडत होतो आणि 40-50 प्रश्न झाले की मी ब्लँक झालो. तर ही परिस्थिती होत नाही. तुम्ही ज्यावेळेस क्वेश्चन पेपर सोडवताना मल्टिपल खूप सारे, आता मी प्रिलिमच्या वेळेस 50-60 क्वेश्चन पेपर सोडवले होते, म्हणजे रोज एक सोडायचो मी 1 ते 1.5 महिना. तर त्याच्यामुळं तुमचा कॉन्फिडन्स पण येतो आणि पेपरमध्ये टॅकल करता येते, ते महत्त्वाचं आहे. असे 3-4 गोष्टी जर मला वाटतं केल्या तर प्रिलिम अभ्यास करणारा मुलगा आरामात काढू शकेल.
मित्रांनो, थोडक्यात सार सांगायचं झालं तर तीन गोष्टी. PYQ वर काम करा, जास्तीत जास्त रिव्हिजन करा. आणि सरांनी ते म्हणलं की प्रत्येक विषयाची किमान 40 वेळा तर त्यांनी रिव्हिजन केलेली आहे आणि जास्तीत जास्त सराव करा. सर, ह्याच प्रिलिमबद्दल एक प्रश्न आहे. 2019ला पहिल्या अटेम्प्टला तुम्ही प्री पास आहात, मेन्स आहात, ग्राउंड क्लिअर आहे, 2 मार्कांना तुमची गेलेली आहे पोस्ट.
येस, पोस्ट हो.
20 आणि 21ला प्रिलिम उडाली आणि आता 22च्या अटेम्प्टमध्ये तुम्ही पोस्ट होल्डर आहे.
येस
मी मुद्दा म्हणून प्रश्न विचारतो तुम्हाला, पहिल्या अटेम्प्टमध्ये 2 मार्काने गेल्यानंतर जरा तुम्ही ओव्हर कॉन्फिडंट झालता का? आणि त्यानंतर मग ह्या 2 प्रिलिम काय चुका झाल्या?
सर, विशेष म्हणजे 2019ला जो माझा पहिला अटेम्प्ट होता ना, तर त्याच्यामध्ये मला मार्क चांगले आले होते, मेन्स चांगले झाले होते, पण विषय असा झाला की ग्राउंडला माझं ग्राउंड 100 पैकी 100 मार्काचं होतं, ठीक आहे, आणि मी 100 मला 99 किंवा 100च मार्क पडायचे आमच्या डेमोमध्ये. पण ग्राउंडच्या 15 दिवस अगोदर माझा स्ट्रेस फ्रॅक्चर झाला होता आणि त्याच्यामुळं मला ग्राउंड व्यवस्थित देता आलं नाही, लॉंग जंपच मारता आलं नाही मला.
बर.
तिथं लॉंग जंप माझी 4च मार्काची गेली, त्याच्यामुळे मला ग्राउंडला मार्क कमी आले आणि माझा तो अटेम्प्ट गेला होता.
गेला.
पण विषय असा झाला सर, ह्या 2019चं जे ग्राउंड होतं ते 2 वर्ष आम्ही लॉकडाऊनमध्ये आमचं ग्राउंड झालं नव्हतं. 2021 म्हणजे 23 फेब्रुवारी 2022ला माझं ग्राउंड झालं सर, 2019. तर त्या ग्राउंड करत असताना मी माझे 20चा जो प्रिलिम होता ती त्याच्यातच गेली, ग्राउंडच करत होतो मी. 21ची प्रिलिम माझं ग्राउंड झालं 23 फेब्रुवारीला आणि 26 फेब्रुवारीला प्रिलिम होती, म्हणजे 3 महिन्यामध्येच माझी, सॉरी 3 दिवसामध्ये माझी प्रिलिम होती. तर त्याच्यामुळे मला तो ग्राउंड करत करत अभ्यासाचं जजमेंट करता आलं नाही सर. तर त्याच्यामुळे मी 20 आणि 21 सलग नापास झालो होतो प्रिलिम.
बर.
आणि मग आता 22ला सर महत्वाचं म्हणजे मी PYQचं अनालिसिस, PYQ तोंडपाठ, अक्षरशः तोंडपाठ करावे लागतात PYQ.
आणि आत्ताच्या 22च्या अटेम्प्टला?
त्याच्यानंतर पेपर मी 20-21ला जे नापास झाले होते मी पेपर, ते माझ्या समोरच असे डेस्कवरती, मी ते 2-3 दिवसात एकदा ते बघायचो. तर त्याच्यामुळे माझी ती नजर मोड व्हायची की हा हा आयोगाचा पेपर आहे, हे असे प्रश्न असतात. तर त्याच्यामुळे ते सर मला ते सवय झाली पेपरची आणि PYQ वरती कमांड मिळवल्यामुळे मला मला वाटतं की मार्क चांगले व्हायला मदत झाली.
ओके. मुख्य परीक्षेची काय स्ट्रॅटेजी होती?
हां सर, मुख्य परीक्षेमध्ये सर आता मराठी आणि इंग्लिश हे दोन वेगवेगळे विषय आहेत पेपर 1 मध्ये. तर मराठीसाठी सर मी विशाल सुतार सर आहेत, तर त्यांच्या नोट्स वापरले होते, त्यांचा क्लासही केला. आणि लोकसेवा पब्लिकेशनचं PYQचं बुक ते, आणि इंग्लिशसाठी गणेश कड सरांची नोट्स आणि महेश पाटील सरांचं PYQ analysis याच्यावरती चांगलं केलं. आणि विशेष मला सांगायचं सर की इंग्लिशमध्ये ना जो ओकॅबचा पार्ट आहे तर तो जरा जास्त काळजीपूर्वक करायला पाहिजे, कारण ग्रामरमध्ये थोड्याफार मार्क फरकाने सगळ्यांना मार्क येतात, पण ओकॅबमध्ये काय असते सर की तो ओकॅब आपल्या शब्दसंग्रहाचा भाग असतो. तर आम्ही काय करायचो सर, ते डिस्कशन करायचो. आम्ही दोघं जण, दोन जण होतो. त्याच्यामध्ये सर आम्ही रोज 10 सिनॉनिम, 10 अँटोनिम्स, 10 प्रोवर्ब, इडियम्स हे असे रोज करायचो. आणि ओकॅब हा एका दिवशी करण्याचा भाग नाही, त्याला सातत्याने 1-2 महिने तुम्ही थोडं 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 करत गेलं पाहिजे. आणि विशेषमध्ये सर डिस्कशन करताना ना मला वाटतं की डिस्कशन करताना आपल्यापेक्षा चांगला हुशार मुलगा किंवा आपल्या बरोबरच असलं पाहिजे. डिस्कशन म्हणजे ते शिकवण्यासारखं काही होऊ नये की आपण हा मी तुला शिकवतो तू ऐक असं होऊ नये. तर डिस्कशनमध्ये दोन्ही तोडीचे किंवा थोडेफार फरकाने सेम असायला पाहिजेत सर. तर डिस्कशनचा फायदा झाला मला ओकॅबमध्ये. आणि जो मी ज्याच्यासोबत डिस्कशन करतो तो आता राज्यात आठवा आहे, शिवराज आंधळे. ठीक आहे. तर म्हणजे आमच्या दोघांची पोस्ट निघाली. मला हे सांगायचं की ओकॅबला फर्स्ट डे पासून करायला पाहिजे, मेन्सला गेल्यापासून. तुम्ही ग्रामर नंतर कव्हर करू शकता. आणि सर पेपर 2 जो आहे तो लॉला मला वाटते 52 का 55 मार्काचा लॉ होता, मला 51-52 पडले होते. कारण लॉ आहे तोंडपाठच करावं लागतं, त्याला काही ऑप्शन नाही सर. मगअप करावं लागते त्याला, डिस्कशन मगअप करणं, कुठं चालता बोलता कलमा म्हणणं, हाच एक त्याला सूत्र आहे. मी आणि शिवराज आम्ही दोघं जण कॉफी प्यायला गेलो तरी आम्ही एक कायदा तो सांगत जायचा येताना मी सांगत यायचो, म्हणजे ही कायद्याची रिव्हिजन. आणि जो पेपर 2 मधला GSचा जो भाग आहे त्याच्याकडे माझं थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे मला त्याच्यात मार्क कमी आले होते. तर अशा प्रकारे मेन्स आपण करता येईल सर आपल्याला.
सर तुम्ही इंग्रजीचा उल्लेख केला, लॉचा उल्लेख केला, मराठीचा कसं?
हां सर, मराठीला मी तेच सांगतोय सर की मराठीचं मी विशाल सुतार सरांची बॅच आणि त्यांची नोट्स वापरली. त्याच्यानंतर लोकसेवा पब्लिकेशनचं PYQ वापरले. आणि सर PYQ मला वाटते PYQ मी जास्तीत जास्त सोडवले होते वेळ लावून किंवा मग डिस्कशन करून. मराठीला एवढंच करता येईल सर आपल्याला.
बरं. आणि ग्राउंडची तयारी कुठे केली होती सर?
सर 2019ला ज्यावेळेस मी पहिल्यांदा ग्राउंडला गेलो होतो ना, तर त्यावेळेस मी पुण्यामध्ये 6 महिने होतो, संभाजीनगरला 6-7 महिने होतो. तर त्याच्यामुळे मला एक गोष्ट कळली होती की आपण बाहेर राहिल्यामुळे इंजुर होतोय. ठीक आहे. तर त्याच्यामुळे मी पहिल्यांदा मग निर्णय घेतला की आपण गावाकडे ग्राउंड करायचं. ठीक आहे. पण काय माहिती बॅड लक म्हणायची की काय, की ग्राउंडने माझा काही पिच्छा सोडला नाही. म्हणजे 2019ला मला स्टेज फ्रॅक्चर झाला आणि 2022च्या ग्राउंडला 15 दिवस अगोदर काय डेट आलं त्या बहुतेक, तर माझ्या मणक्याला काहीतरी सूज आली होती पाठीच्या. तर परत मी डिप्रेशनमध्ये होतो की आता ग्राउंडचं काय होणार. पण होपफुली 60 मार्क क्वालिफाय होतं आणि ते झालं. म्हणजे मी केलं, 82.5 मला मार्क आले आणि झालं सर ग्राउंड. आणि सर विशेष सांगायचं मला, मी 2019ला जे ग्राउंडची तयारी करायचो ना, की माझा 800 मीटरचा टायमिंग सगळ्यात चांगला होता मुलांमध्ये, 2 मिनिटं 17 सेकंदात मी मारायचो.
बर.
पण नियतीमुळे त्यावेळेस मी झालो नाही, पण आत्ता त्याचा फायदा झाला, मी 22ला ग्राउंड चांगलं केलं सर.
सर, मुख्य परीक्षा आणि ग्राउंडला जोडून माझा एक प्रश्न आहे. मुलाखतीला तुम्ही कुठं तयारी केलेली होती, तो एक प्रश्न, आणि दुसरा तुम्हाला पॅनल कोणता होता?
सर मुलाखतीविषयी जर बोलायचं झालं तर मला वाटतं सर मुलाखत हा तयारी करण्याचा विषय नाही आहे, कारण मी ह्या दुसरी मुलाखत दिली आहे. कारण सर आपण जी तयारी करतो आणि ते जे विचारतात ह्याच्यात खूप तफावत असते सर. ते रँडमली काही प्रश्न विचारतात, त्यांना जे वाटते ते, आणि आपण आपल्या बेसिक गोष्टी करून जात असतो.
बरोबर.
ठीक आहे. हा सर, इन्फिनिटीला जे पासलकर सर होते त्यांच्या मी ते इंटरव्ह्यू दिला होता, मॉक इंटरव्ह्यू. तर त्यांनी जो पहिला प्रश्न विचारला होता तो एक रिपीट झाला होता की बीकॉम नंतर तुम्ही ब्रांच का चेंज केली, MA कडे का गेली, हा प्रश्न कॉमन होता.
बरोबर.
तिथं मला सर देशपांडे सरांचं पॅनल होतं आणि देशपांडे सरांनी मला वाटतं मला क्रॉस खूप केलं होतं सर. म्हणजे त्यांनी मला इव्हन सुरुवात सेम प्रश्न बीकॉम नंतर MA का, त्याच्यानंतर हातकडी हातात का घालतात ते पायात का घालत नाहीयेत, हा प्रश्न होता, तो चॅलेंजिंग होता. त्याच्यानंतर बैलगाडीनं जर ऍक्सिडेंट केला तर त्याच्यावरती ऍक्सिडेंट म्हणून केस लागते का, आणि जो मुंबई पोलीस कायद्यात ते अपवाद दिलेली आहे बैलगाडी, तर तो प्रश्न होता खोचक. त्याच्यानंतर माझं पॉलिटिकल सायन्स बॅकग्राऊंड असल्यामुळं सॉक्रेटिस, प्लेटो यांच्यावरती प्रश्न झाले. आणि एक महत्त्वाचा प्रश्न ज्याला मला दोनदा क्रॉस झालं, मला वाटते IPS sir होते, तर त्यांनी विचारलं की एक जमाव आहे, तर ते जमाव पोलीस स्टेशनवरती येतोय हमला करण्यासाठी आणि त्यांनी हमला केलाय, तुम्ही काय कराल, तर तिथे मी चांगलं उत्तर दिलं. त्याच्यानंतर अध्यक्षांनी प्रश्न विचारला देशपांडे सरांनी की तुमचं बेकायदेशीर काम करायला तुमचे वरिष्ठ सांगत आहेत, तर मग तुम्ही करणार का? तर मी म्हटलं सर नाही करणार. मग त्यांना काय उत्तर देणार? म्हटलं सर त्यांच्याकडनं लेखी मागेल. ते त्यांना राग आला होता की काय माहीत नाही, ते सर मला बोलले काही कसं बोलता, लेखी कसं मागता, असं मागता येते का लेखी? म्हणजे सर मी घाबरलो होतो, मी काय चुकीचं बोललोय की, म्हणजे दाबलं होतं त्यांनी मला जास्त. पण ओव्हरऑल मला वाटतं की इंटरव्ह्यू ना तुमच्या नॉलेजपेक्षा तुमचा कॉन्फिडन्स, तुम्ही किती हजरजबाबी आहात, तुम्हाला समय सूचकता आहे का, निर्णय क्षमता घेता येते का, तर ह्या 4-5 मुद्द्यावरती असते. त्याच्यामुळे तो अभ्यासाचा तेवढा पार्ट नाही सर.
सर, तुमच्या ह्या सगळ्या प्रवासात, अभ्यासात, तुमच्या यशात तुमच्या आई वडिलांचा काय रोल आहे?
निश्चित सर.
ग्रेट. म्हणजे विषय म्हणजे सर, आता माझी आई शेतमजुरी करते, आत्ताही ती करतेच, कारण मला काही पेमेंट सुरू झालं, मी नोकरीवरती गेलो नाहीये. आणि वडील तर ड्रायव्हर आहेत सर. मला वडिलांचं जास्त कौतुक आहे की मी असं ऐकलं की ते 18 ते 20व्या वर्षामध्ये ड्रायव्हिंग करतात, ते कंपनीमध्ये असं ड्रायव्हर म्हणून. आणि सर आत्ता ते 45 ते 48 वर्ष वय असेल त्यांचं, तर आत्ताही ते ड्रायव्हिंग करतात तेव्हापासून. विशेष म्हणजे ते सगळ्या फॅमिलीला सोडून असतात. स्वतःचे कपडे ते आत्ता ह्या वयात तेव्हापासून धुतात. म्हणजे आम्हाला 5-6 वर्ष झाली तरी कंटाळ येते आहे, कधी सुटणार आहे. तर त्याच्यामुळे मला ते कौतुक. आणि सर, आम्हाला 3 लहान बहिणी आहेत, त्या सगळ्यांना वडिलांनी शिकवलंय, त्यांचे लग्न केलेत आणि त्यांना पेमेंट सर 18 ते 20 हजार आहे आत्ता पण, 20-1 हजार पेमेंट आहे. तर एवढ्यामधून त्यांनी हे सगळं मॅनेज केलंय ना, तर हे माझ्यासाठी लई मोठी गोष्ट आहे की कसं मॅनेज होतं. इथं 10,000 रुपये पुरत नाहीत आपल्याला महिन्याला एकट्याला, तर ते फॅमिली सगळं घरच्यांना पुरवणं, परत मला काही देणं, ते 20,000 मॅनेज करणं, त्याच्यामुळं. आणि मला वयाच्या 27 वर्षापर्यंत त्यांनी ते स्कोप दिला एक, ठीक आहे तुला करायचं तर तू कर, त्याच्यासाठी त्यांचं विशेष आभार आहे सर.
सर, तुम्ही घरच्या आर्थिक परिस्थितीबद्दल बोललात, मला त्याला जोडून एक प्रश्न विचारायचा. काही लोकांच्या मनात शंका कुशंका असतात म्हणून, तुमचं ग्रॅज्युएशन तुम्ही पुण्यात केलं, त्यानंतर PG पण पुण्यात केली, मग कशी केली तुम्ही?
बरोबर, निश्चित आहे सर. मी पुण्यामध्ये आलो होतो कारण मला माहित होतं की पुण्यामध्ये महाराष्ट्र सरकारचं समाज कल्याणाची वसतिगृह असतात सर. तर त्या वसतिगृहामध्ये जर तुम्ही मेरिटर असाल, आता मला 12वीला सर 90.31 मार्क होते, तर जर तुम्ही मेरिटर असाल तर तिथं तुमची राहण्याची फ्रीमध्ये व्यवस्था होते, जेवणाची फ्रीमध्ये व्यवस्था होते आणि आपल्याला भत्ता पण दिला जातो सर महिन्याला 801 रुपये साधारणतः. तर समाज कल्याण वसतिगृह असल्यामुळं मी पुण्यामध्ये 5 वर्ष स्टे करू शकलो. म्हणजे माझ्या राहण्याची जेवणाची 5 वर्ष सुविधा त्यांच्याकडनं झाली सर. त्याच्यामुळे मी विशेष ऋणी आहे समाज कल्याण विभागाचा.
मी मुद्दामून हा प्रश्न विचारला कारण की महाराष्ट्रभरात अनेक असे विद्यार्थी आहेत ज्याला आपण म्हणतो डिप्राईव्ह क्लासमधल्या, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याणचे हॉस्टेल्स आहेत, त्याचा फायदा सरांना नक्कीच झाला आणि सरांनी त्याचा उल्लेख सुद्धा केला. याचबरोबर सर, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना अजून कोणत्या लोकांची तुम्हाला मदत झाली ज्यांचा तुम्ही उल्लेख करणं आवश्यक वाटतं तुम्हाला?
निश्चित सर, सचिन धवन, ज्याने माझा हा प्रवास गेली 5-6 वर्ष जवळून बघितला, माझा रूममेट होता तो सर. मला मेंटली त्याचा खूप आधार होता, कारण माझी कौटुंबिक समस्या असू द्या किंवा मी डिप्रेशनमध्ये असू द्या, तर त्याचा मला नेहमी मोटिवेशन असायचं. आता तो कॅनल इन्स्पेक्टर म्हणून रुजू आहे, तर त्याची मला मेंटली खूप मदत झाली सर. दुसरा माझा मित्र आहे किरण बनसोडे, जो आता सर सोलापूर सिटीला पोलीस म्हणून आहे सर. मागच्या 1.5-2 वर्षापासून तो मला महिन्याला 7,000 ते 8,000 रुपये पाठवतो सर, न चुकता न मागता. 1 ते 5 तारखेच्या दरम्यान त्याचं पेमेंट झालं तो मला ट्रान्सफर करतो. आणि सुरुवातीला सर जो त्यावेळेस ट्रेनिंगला गेला होता ना, त्यावेळेस त्याला पेमेंट फक्त 27,000 होते, तर त्याच्यातले तुम्हाला 7,000 ते 8,000 पाठवायचे. आणि शिवाय म्हणायचं की तू अभ्यास कर, मी म्हणायचो मी पार्ट टाइम जॉब करून करतो, नाही नाही तू अभ्यास कर, पैसे मी देतो. आणि पैशाचा लोड घेऊ नको, वापस द्यायची काही नाही, तुला नोकरी लागल्यावर दे, नाही तर द्यायची काही गरज नाही.
हम्म.
म्हणजे इतकं सैल त्यांनी सोडलं होतं मला, तू अभ्यास कर, दुसरं काहीच करू नको.
हम्म. हम्म. हम्म.
तो एक सर महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर सर संतोष ढाकणे माझा मित्र, तोही मला त्याचे सहकार्य लाभले.
हम्म.
आणि सर अहिंसा जैन संस्था आहे मुंबईला, आमचे संग्राम गुरुजी त्याचं काम बघतात, तर त्यांच्याकडनंही मला वेळोवेळी आर्थिक मदत झालेली होती सर.
हम्म.
ह्या सगळ्यांचं योगदान आहेच माझ्या यशामध्ये सर.
बरं. सर, तुम्ही अभ्यासाला सुरुवात 2019ला केली, तुमचा फर्स्ट अटेम्प्ट. आत्ता 2024 उजडलेले, संपत आलेले आहे.
हो हो.
आत्ता तुमच्याजवळ PSI आहे, ठीक. हे अभ्यास करत असताना कधी चढ उतार आले का? आणि ते चढ उतार आले तर त्यांना तुम्ही कसं सामोरे गेलाय? आता मी हे मुद्दा म्हणून का विचारतो, कारण की घरून तर आर्थिक मदत तितकीशी येणार नव्हती, येत असतील पण तेवढे येणार नव्हती जे पुण्यात जो खर्च करणं अपेक्षित आहे.
येस येस, बरोबर. Yes yes.
मित्र देत होते, परंतु त्याचं एक ओझं पण असतं सर आपल्या अंगावर. मग ते कसं तुम्ही आपलं होईल न होईल आणि
येस सर, मला तर वाटतंय सर, जर आपण आपली तीव्र इच्छाशक्ती असेल तर वाटा रिकाम्या होतात, वाटा आपल्याला मिळतात.
हम्म. हम्म.
महत्त्वाचं सर म्हणजे तुम्ही म्हटलं तसं चढ उतार तर बिलकुल निश्चितच. 20-21ची प्रिलिम नापास झालो होतो मी.
हम्म.
दरम्यानच्या काळात भीती होती की आता वय वाढतंय, 27-28, घरची परिस्थिती तर आपली जेमतेमच आहे, मग करायचं काय.
हम्म.
त्या काळातच मी सेट नेट दिल्या होत्या, मला JRF पण ज्युनियर रिसर्च फेलोशिप सुरू होणार आहे आता, म्हणजे सेट नेट दिली मी, पण तरी पण आपण आलोय स्पर्धा परीक्षा करायला साठी, PSI होण्यासाठी सर चढउतार निश्चित आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्ही जे म्हणलं ते ओझं, तो जो माझा मित्र आहे ना सर, तर त्यांना ते ओझं वाटू दिलं नाही. म्हणजे तो पैसे टाकल्यानंतर 2-3 दिवसाला फोन करायचा की पैसे लागणार आहेत का सांग, म्हणजे आपल्याला काय होतं अरे आत्ताच माहिती परत, तर म्हणजे ते नसायचं नाही, तर त्याच्यामुळे ते मला स्टेबिलिटी निश्चितच होती सर.
हम्म. हम्म. हा, हा. मित्रांनो, असे मित्र भेटणं हे फार अभावानं होतं. असे मित्र भेटतात का? तर नक्की भेटतात, पण तेवढं पोटेन्शियल तुमच्यामध्ये असलं पाहिजे.
Yes yes.
लोक तुम्हाला मदत करायला तयार आहेत, पण तुमच्यामध्ये ती धग दिसली पाहिजे. आणि ती जर धग तुमच्यामध्ये असेल, तुमचे प्रयत्न प्रामाणिक जर असतील, तर जग तुम्हाला मदत करायला कधीही तयार असतं. याचं उत्तम उदाहरण सर आपल्या समोर आहेत. सर, माझा एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही अशा वर्गातून येता जो वर्ग कायमस्वरूपी नाकारलेला राहिलेला आहे. तुम्ही भूमिहीन आहात, बरोबर? आई मोलमजुरी करते. माझा तुम्हाला प्रश्न आणि त्याच प्रश्नात एक सल्ला पण आहे की अशा वर्गातून येणाऱ्या मुलांना आणि मुलींना की जे स्वप्न पाहतात त्यांना काय सल्ला द्याल?
सगळ्यात महत्वाचं सर, मी गावाकडे सांगत असतो की शिक्षण घ्या, शाळेत जा.
हम्म.
बरेच जण शाळेत जात नाहीत.
हम्म.
त्याच्या आईवडीलही त्यांना मजबुरीने पाठवत नसतील ते माहीत नाही, पण मी बऱ्याच जणांना शाळेत जा शाळेत जा फोर्स करत असतो. सर, मला वाटतं की आपली परिस्थिती सुधारण्याचा एक चांगला मार्ग हा शिक्षण आहे.
शिक्षण आहे.
शिक्षण मग तुम्ही स्पर्धा परीक्षेतच येणार का तर असं नाही.
हं.
शिक्षण तुम्ही ज्यावेळेस घेणार ना तर त्यावेळेस तुम्हाला लॉट ऑफ वेज, खूप म्हणजे मार्ग मोकळे होतात.
हं.
तर मला म्हणायचं सर, तुम्ही जो सध्या शिक्षण घ्या, प्रवाहात या, त्याच्यानंतर भरपूर सारे स्कोप आहेत वर पुढं, आणि परिस्थितीचा बाऊ करू नका.
हं.
कारण मला माहिती आहे मी कसा आलोय, कुठून आलोय आणि आपल्यासाठी खूप मदती आहेत, खूप गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, बार्टी, सारथी, महाज्योती आहे, तर अशासारख्या भरपूर संस्था आहेत.
हं. हं.
जर आपली जर तीव्र इच्छाशक्ती असेल ना तर आपण काही करू शकतो.
हं.
आणि विशेष म्हणजे सर, शिक्षण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शिकावं अशी माझी इच्छा आहे.
हं.
कारण मी आता गावाकडे होतो सर, तर मी ज्यावेळेस नोकरी लागली होती मागच्या 1-1.5 वर्षात लॉकडाऊनमध्ये, तर मला वाटतं की लोक उदाहरण द्यायचे, बघ शिकून तो एवढा हुशार होता तरी इथेच फिरतोय.
हं. हं.
तर त्यांच्यासाठी मला ही नोकरी लागणं खूप गरजेचं होतं की त्यांना वाटते की हा शिकल्यामुळे अधिकारी होते, साहेब होते, तर त्याच्यामुळं वाटते की हा शिकल्यामुळे हे असं होतं.
हं. हं.
हे एक उदाहरण आहे, म्हणजे हे असंच होतं का असं नाही, तर खूप वेज आहेत, खूप चांगल्या गोष्टी आहेत, ऑपॉर्च्युनिटी आहेत, पण शिक्षण सोडलं नाही पाहिजे असं मला वाटते सर.
हं. तर शेवटचा प्रश्न, ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
ज्या दिवशी निकाल लागला सर त्यावेळेस पहिल्यांदा मी लिस्टमध्ये नाव चेक केलं आणि दोनदा चेक केलं. मोबाईल एरोप्लेन मोडवर होता आणि मला पप्पांनाच बोलायचं होतं पहिल्यांदा, कारण त्यांचा संघर्ष खूप मोठा आहे माझ्यापेक्षा.
हं. हं. हं.
मग मी फोन केला आणि ते कुठं पाण्याला कुठं गेले होते. मग मी त्यांना बोललो, त्यांनी डबल तिबल प्रश्न विचारला, बाळा झाले ना, खरं झाले ना, झालाच का?
हं. <chuckles> हां.
मी हो म्हणलं. मग मला आईला फोन करायचा होता, पण आई शेताला गेली होती मजुरीसाठी, तर ते काही फोन होऊ शकला नाही माझा, कॉन्टॅक्टच झाला नाही.
हां. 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 हां.
मग ते घरी आल्यानंतरच कळलं. मग तेव्हापासून म्हणजे मजाच मजा आहे सर.
हां, हां.
ते पण खुश आहेत, मला पण भारी वाटतंय म्हणजे.
मित्रांनो, पाहिलं असेल, कष्ट करायची तयारी, आपले स्वतःचे प्रयत्न आणि स्वतःवर असलेला आत्मविश्वास याच्यामुळं यश साध्य करता येतं. याचं उत्तम उदाहरण सर आहेत. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि तुमच्या पुढील वाटचालीला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद सर. आपल्या अकॅडमीचं पण मी धन्यवाद म्हणतो, कारण मला इथे येऊन माझा प्रवास मांडण्याची मला संधी दिली, त्याच्यामुळं मी इन्फिनिटी अकॅडमीचं पण आभारी आहे.